गेल्या 2 ते 3 दिवसापासून सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये काळी साडी घातलेली एक बाई हातामध्ये सूप आणि तोंडावर भूताचा मास्क घालून पेहराव करत आहे. हा व्हिडिओ sangali तील असून ही 250 वर्षाची परंपरा आहे. जाणून घेऊयात. बाईला tadkadtai असं म्हटलं जातं. ही ज्येष्ठ महिन्यातील अमावस्याला भावाई यात्रेला जोगण्या उत्सवाला सुरुवात होते. यावेळी ही tadkadtai गावातून सूप घेऊन फिरत असते. यावेळी गावातील मुले तिचं स्वागत करतात. याची सुरुवात कुंभार घराण्यापासून होते. यामागेही एक गोष्ट सांगितली जाते. karnataka बदामा येथून 7 वाट्या मानव लोकांनी पळून आणल्या होत्या आणि त्यातीलच एक वाटी sangali, आष्टी, कासेगाव, पलूस आणि कवठेपेरण येथे आले आहेत आणि तेव्हापासून ही प्रथा सुरू झाली आहे. असं म्हटलं जातं की राक्षस लोकांना त्रास देत होता आणि चौंडेश्वरी देवी या वाट्यांच्या रूपात गावात येऊन लोकांचे रक्षण करत होते आणि त्याचाच हा अवतार तडकडताईचा. अमावस्याच्या दिवशी सायंकाळी तडकडताईची वरात काढली जाते आणि याच वेळी ती लहान मुलांना सुपाने मारते. यामुळे त्यांच्या मागील इडापिडा टळते असं म्हटलं जातं.